नमस्कार हा सूर्यकांत तोडणकर हा सध्या आता पेडणे जो बाजारपेठ असा त्या ठिकाणी आणि माझ्या फाटल्यान असा धबधबो मला दिसत आंबोलीचा धबधबो याच्या पुढे कायच नाही आणि त्याभाळ जो सरम पेडण्याचा जो धबधबो असा तो काय नाही ह्याच्या पुढे आम्ही येथे माऊसवाडा वयर जो टाकी असा पीडब्ल्यू डीची त्या टाकेच्या त्या ठिकाणी येथे आणि आम्हाला पाच एक दिस झाले जे उदक व्हावं सकल रस्त्या वयल्यान ते खच्यान नेता की ते पळच्यासाठी आम्ही हे पाच दिस झाले आणि आज माझ्या मित्रांन फोन केलो आज वचून येऊया म्हणून आज टाकेकडे येले जर हे ही परिस्थिती पळल्या मला वाईट दिसले जे उदक लोकांना मेळान ते उदक हा जे तीनशे एम एल ती तीन एम तीनशे एम थ्री अशी टाकी आहात फुडलं कळना कसे ते एम एल काय कसे म्हणजे टाकयचा जो साईज आयट असा कितले लिटरची ते एम थ्री हेचो अंदाज न्ही जे दोन हजार ची ही टाकी असा आणि पहिली लिकेज असली आतांय लिकेज असा आणि हे ते जे गरमेंट ऑथॉरिटी जी स्टाफ जो आता हंगासर येईना त्यांचे पाय <coughs> जे असत मोरजकर तेंच्यांनी लक्ष घालचो इतके धन्यवाद बरें करूं